नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. पुसदच्या डॉक्टर प्रिया शेजुळे यांची इस्रोमध्ये संशोधन शास्त्रज्ञ म्हणून निवड. कोल्हापूरमध्ये 1 ऑक्टोबरला करवीर गॅझेट लागू करण्यासाठी शस्त्रपूजन आंदोलन. ढोले पाटील क्षेत्रात महापालिकेच्या अतिक्रमणावर धडक कारवाई. आणि राज्यात 29 जिल्ह्यात पावसामुळे मोठं नुकसान, तर 41 लाख एकर पिकांचं नुकसान. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. डॉक्टर प्रिया शेजुळे यांची भारतीय अंतराळ संशोधन संस्थांमध्ये संशोधन शास्त्रज्ञ म्हणून निवड झाली आहे. अल्पसाधनांच्या वातावरणात वाढलेल्या प्रियाने कष्ट, चिकाटी आणि शैक्षणिक प्रावीण्याच्या जोरावर हे यश मिळवलं असून लहानपणापासून पालकांची शिस्त, शिक्षण व मेहनतीची मूल्यही दिली आहेत. तर वडील स्वर्गीय अशोक, आई अनिता आणि भाऊ कपिल व स्वप्नील यांचा आदर महत्त्वपूर्ण ठरलाय असं प्रियाने म्हटलंय. तर शालेय शिक्षण पुसदमधील महात्मा मुंगसाजी विद्यालय, राणी लक्ष्मीबाई विद्यालय व केडी हायस्कूलमध्ये झालंय. तर ते आपल्या यशाचं श्रेय कुटुंब व शिक्षकांना देतात. त्यांचाच हा संघर्षमय प्रवास लाखो तरुणांसाठी प्रेरणादायी ठरलाय. पाहूयात काय म्हणताय डॉक्टर प्रिया.
माझं नाव डॉक्टर प्रिया अशोक शेजुळे आणि मी माझं शालेय शिक्षण हे पुसदमधूनच घेतलेलं आहे. त्यानंतर मी ग्रॅज्युएशन सिव्हिल इंजिनिअरिंगमधून कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे येथे करून घेतलं. त्यानंतर लगेचच मी पोस्ट ग्रॅज्युएशन केलं वॉटर रिसोर्सेस इंजिनिअरिंगमधून. ते मी NIT Rourkela या इन्स्टिट्यूटमधून केलं. नंतर मी लगेचच PhDला ॲडमिशन घेतलं आणि ते मी वॉटर रिसोर्सेस इंजिनिअरिंग याच फील्डमध्ये केलं आहे, Indian Institute of Technology IIT Guwahati येथे. मी
ओबीसी नेते हरिभाऊ राठोड यांनी जालना ही आरक्षण भूमी असून मनोज जरांगे पाटील यांनी इथे इतिहास घडवलाय असं वक्तव्य केलंय. तर जालन्यात बंजारा समाजाला संबोधित करताना त्यांनी म्हटलंय की मराठा समाजाला दिलेल्या हैदराबाद गॅझेटप्रमाणे बंजारा समाजालाही लागू करावं. आम्ही आंध्र प्रदेश आणि तेलंगणात ST मध्ये आहोत, तर महाराष्ट्रातही ते लागू करा अशी मागणी राठोड यांनी केली आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानात 35 नंबरवर बंजारा समाजाची नोंद आहे. मोदींनी इथे आयोग लागू करून बंजारा समाजाला योग्य आरक्षण द्यावं असंही त्यांनी म्हटलंय.
आरक्षण भूमी, आरक्षण भूमी. मला आठवतं, माजी आमदार नारायण मुंडे साहेबांनी या ठिकाणी मंडल स्तंभ उभारला. त्यानंतर जरांगे पाटीलांनी इतिहास घडवलाय याच भूमीमध्ये जालन्याच्या. आणि आपल्याला जे आरक्षण मिळणार आहे, पत्रकार मित्रांनो, आमची मागणी लक्षात घ्या. तुम्ही चुकीचं काही लिहायचं नाही, चुकीचं जाऊ नये म्हणून सांगतो. हैदराबाद गॅझेट त्यांना दिलं तर आम्हाला त्या साधी मागणी आहे.
या ठिकाणी केवळ हैदराबाद गॅझेट असा आमचा पुरावा नाही आहे. पत्रकार मित्रांनो, हा मराठवाडा द्विभाषक राज्याची निर्मिती झाली त्यावेळेस ठरलं होतं 1 नोव्हेंबर 1956 साली जेव्हा या राज्याची निर्मिती झाली तेव्हा ठरलं होतं की या राज्यामध्ये आंध्रमध्ये जे त्यांना सवलती मिळत होत्या त्याच या मराठवाड्यामध्ये लागू राहतील.
सातारा जिल्हा रुग्णालयात अनोखी घटना घडली असून 27 वर्षीय काजल विकास काकुर्डिया यांनी एकाच वेळी 4 बाळांना जन्म दिलाय. यात 3 मुली व 1 मुलगा आहे. आधीच 5 वर्षांपूर्वी त्यांना 3 जुळी मुलं झाली होती. त्यामुळे एकाच मातेच्या कुशीत आता 7 बाळं विसावणार आहेत. गुजरात मूळ झालेल्या आणि सासवडमध्ये गवंडी म्हणून काम करणाऱ्या विकास काकुर्डिया यांच्या घरी आता 7 बाळांचा अधिवास होणार आहे. ही अवघड डिलिव्हरी शस्त्रक्रियेद्वारे करण्यात आली असून आई व सर्व बाळं सुखरूप आहेत. तर doctor Desai, doctor Salma Inamdar, doctor Khadtare, doctor Zende, doctor Deepali Rathod व वैद्यकीय पथकाने यशस्वी डिलिव्हरीसाठी परिश्रम घेतलेत.
माझं नाव विकास आहे आणि मंडळीचं नाव काजल आहे. मी राहतो सासवडला. इथं आलेलो आत्याच्या घरी. आत्या म्हणले तिथं राहा 4-5 दिवस, मग आपण दवाखान्यात जाऊन. बायकोच्या पोटात दुखायला लागला अचानक. मी सासवडून इकडं आलो साताराला. तर इथं दवाखान्यात होती बायको. बायकोला त्यावर आतमध्ये नेली. डिलिव्हरी झाली म्हणजे 5-10 मिनटं वेळ होता. तर मी इथं पोहोचलो सही करायसाठी. बायको म्हणली चालते बरं आहे. तर मी इथं पोहोचलो, तर डिलिव्हरी झाली बायकोची. एक मुलगा आणि 4 मुली झाली. आणि पहिले 3 होते, एक मुलगा आणि 2 मुलं होते.
आज किती मुलं झाली?
आता 4 मुलं झाले. म्हणजे टोटल एक पोरगा आणि 3 पोरी टोटल. मंडळाला आता बरं आहे जरा, चांगले दवाखाने बी चांगले आहे जरा, सुविधा बरी आहे इथं, चांगली आहे, मस्त आहे इथं. खाणं पिणं टाईमवर येतं, चहा बी येतो टाईमवर इथं.
मराठा आणि कुणबी एकच असल्याने करवीर गॅझेट लागू करण्यासाठी 1 ऑक्टोबरला कोल्हापूरमधील तुळजाभवानी मंदिरात खंडेनवमी निमित्त शस्त्रपूजन आंदोलन होणार आहे. या आंदोलनाला सुरुवात पेन व गॅझेटचं पूजन करून करण्यात येणार असल्याचं सकल मराठा समाज समन्वयक दिलीप देसाई व ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी पत्रकार बैठकीत दिलंय. तर काँग्रेस खासदार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांच्या उपस्थितीचा दावाही त्यांनी केलाय. तर हे आंदोलन मराठा समाजाच्या आरक्षण मागणीसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
मागील दोन वेळा शासनानं केलेला ECPCचा कायदा कोर्टाच्या पायरीवर टिकत नाही, म्हणून मराठ्याला आरक्षण प्रशासनाच्या आदेशावर सुद्धा मिळू शकतं आणि हाच मार्ग मनोज जरांगेंनी मराठवाड्यामध्ये अवलंबला. त्याच प्रकारे कोल्हापुरामध्ये सुद्धा त्या काळातलं गझेटियर आहे ज्याच्यामध्ये कुणबी आणि मराठा एकच आहे असं ब्रिटिशकालीन कागदपत्र दाखवतात. त्यामुळं मराठा आरक्षणासाठी एडिशन नंबर 2 पार्ट नंबर 2 कोल्हापुरामध्ये प्रशासनाच्या विरुद्ध आम्ही लढाई चालू करत आहोत. त्याचा मुहूर्त आम्ही 1 तारीख आम्ही निवडला आहे. 1 तारीख हा खंडेनवमीचा दिवस आहे. इतिहास जर पाहिला तर लढाईला जाण्याच्या अगोदर शस्त्र खंडेनवमी दिवशी पूजली जातात. ही सुद्धा एक प्रकारची लढाईच आहे, कायद्याची आणि बुद्धीची लढाई आहे. त्यामुळं कोल्हापूरच्या ऐतिहासिक भवानी मंडपामध्ये तुळजा भवानीच्या मंदिरामध्ये शाहू महाराज छत्रपती शाहू महाराजांच्या घरातील सध्याचे खासदार श्रीमंत छत्रपती शाहू यांच्या शुभ हस्ते या शस्त्रपूजन आम्ही करणार आहोत. आणि प्रशासनाच्या विरुद्ध लढाई करून कुणबी आणि मराठा एकच, त्यामुळं कुणबी मराठाचा दाखला मिळवण्यासाठी आम्ही पुन्हा लढाईला उतरत आहोत.
जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी आणि ढगफुटी सदृश्य पावसामुळे शेतकऱ्यांचं होत्याचं नव्हतं झालं असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार कैलास पाटील यांनी कळंब तालुक्यातील शेलगाव, सातेफळ, वाघुली यासह नुकसानग्रस्त गावांची पाहणी केली. तर शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरील दुःख आणि डोळ्यांमधील अश्रू पाहून तीव्र संताप व्यक्त करत मायबाप सरकारने तात्काळ ठोस मदत न दिल्यास रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करावं लागेल असा इशारा पाटील यांनी दिलाय. या बातमीचा घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत रहा न्यूज अनकट.
पॉडकास्टवाले पॉपकॉर्नच्या गणपती विशेष भागात पुण्यातील मानाची दोन मोठी मंडळं येऊन ठाकणार समोरासमोर. तर अनुभवा हा थरा.
तसं नाही आहे हो काही, की सगळे गणेशाची आराधना करतात, सगळे खूप छान एन्जॉय करतात, खेळीमेळीचं वातावरण आहे जसं आम्ही करतो. वडील एका मंडळात असतात, मुलगा एकाचाच असतो, चुलते एका मंडळात असतात अजून. म्हणजे असं होतं की एखाद्या मंडळात चहा आला ना त्याला, अरे त्यांच्याकडे चहा आलाय का बघ, नाही तर बोलव याला.
कॉम्पिटिशन नसून कोऑपरेशन आहे आता.
हो, वा वा.
तुळशीबाग म्हटलं ना की महिला आणि तुळशीबाग हे अतूट नातं आहे. महिलांचं माहेरघर तुळशीबागेला समजलं जातं आणि वर्गणीबद्दल काय थोडंसं काहीतरी वेगळं वातावरण केलं जातं.
की वर्गणी हे काय आहे, तर वर्गणी हे लोकांना कनेक्ट आणि फीडबॅक घेण्याचं माध्यम आहे.
काय माहिती का, जगामध्ये तुम्ही सगळं काही करू शकता, पण समोरच्या खिशातनं एक रुपया काढणं हे किती अवघड असतं आणि ती कला आम्ही त्यावेळेस शिकलो. त्यामुळे असं म्हटलं जातं की गणेशोत्सव हे एक मॅनेजमेंट स्कूल आहे.
गणेशोत्सवाचा कायम प्रश्न होतो की अरे गणेशोत्सवातनं राजकीय कार्यकर्ते कसे घडले जातात, की जो 10 वर्ष रस्त्यावर उतरून काम करतो, जो प्रशासनाबरोबर विषय मांडू शकतो, जो जनतेचे विषय सॉल्व्ह करू शकतो. असाच तर लोकप्रतिनिधी आपल्याला पाहिजे ना. या पाण्यात आम्ही विसर्जित करू का हो, की जिथं आज आपण आपल्या नदीचं पाणी पिऊन दाखवतो का? मला चॅलेंज आहे की आता आपल्यापैकी कोणी पाणी, मग या पाण्यात आपल्या गणपतीला विसर्जित करायचं का?
तर धमाल मस्ती किस्सांनी भरपूर आणि मित्रमंडळासोबत पाहावा असा गणपती विशेष पॉडकास्ट नक्की पहा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत धुळे शहर मतदारसंघात 45,000 बोगस मतदारांनी मतदान केल्याचा दावा माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत 27,000 बोगस मतदारांची यादी पुराव्यासह दाखवली आहे. जोशी नामक संगणक तज्ज्ञाला 2 कोटी रुपये वाहनात दिल्याचा, अधिकाऱ्यांना 20,000 रुपये प्रत्येक बोगस मतासाठी 500 रुपये दिल्याचा आरोप गोटे यांनी केलाय. तर तत्कालीन जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी तक्रारी केल्या तरी दखल न घेतल्याचं सांगत प्रशासनावर गंभीर आरोप केलेत. तर राहुल गांधी यांच्या पाठोपाठ गोटेंच्या दाव्याने राजकीय खळबळ उडाली असून निवडणूक आयोगाकडे तक्रार करण्याचा इशाराही त्यांनी दिलाय.
कुठल्या स्तरावर आपण मागणी केली आहे?
एक लक्षात घ्या, लोकसभेच्या निवडणुकीत 3,44,000 मतदान आणि विधानसभेच्या निवडणुकीत 3,64,000 मतदान झाले. आता आमच्याकडे ही जी यादी आहे काय, या यादीत एकच माणूस अशाच ठिकाणी नाव आहे, एकच पत्ता, एकच वय, किमान दोन ठिकाणी जसं कॉमन आहे काय, असे 27,000 मतदार आहेत काय. आणि जे 7.5% मतं ते 5 नंबरला वाढली, माझं स्पष्ट मत आहे.
नांदेड उत्तरचे काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजेश पावडे यांचा अभिशिष्ट चिंतन सोहळा व काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता मेळावा नांदेडमध्ये संपन्न झालाय. तर या कार्यक्रमाला नांदेड जिल्ह्याचे खासदार रवींद्र चव्हाण, माजी आमदार हनुमंतराव बेटमोगरेकर यांसह अनेक मान्यवरही उपस्थित होते. तसेच काँग्रेस पक्षाच्या वतीने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी रणशिंगही फुंकले गेलेत. बंजारा समाजाला ST प्रवर्गातील आरक्षण मिळावं या प्रमुख मागणीसाठी बीड जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आलाय. या मोर्चात बंजारा समाजाचे हजारो नागरिक, महिला, पुरुष मोठ्या संख्येने एकत्रित आले होते. तर जिल्हा मुख्यालयात दाखल झालेल्या या मोर्चामुळे वातावरणात उत्साह आणि निर्धार असून आलाय. तर आता समाजासाठी हैदराबाद गॅझेटनुसार कुणबी आरक्षणाचा GR काढण्यात आला. त्याचप्रमाणे बंजारा समाजाला ST प्रवर्गातील आरक्षण मिळावं अशी मागणीही करण्यात आली आहे.
ढोले पाटील क्षेत्रीय कार्यालय हद्दीत 15 सप्टेंबर 2025 रोजी महापालिकेचे अतिक्रमण निर्मूलन विभागानं मोठी कारवाई केली आहे. बंड गार्डन पाणी पुरवठा परिसर, north main road, German bakery lane, Koregaon park येथील लेन क्रमांक 5 व 6 आणि गल्ली रस्त्यावरील पदपथ रस्ते व फ्रंट मार्जिनवरील अतिक्रमण हटवण्यात आली आहे. या कारवाईत एकूण 4400 चौरस फूट अतिक्रमण पाडण्यात आलंय. तर कारवाईसाठी महाराष्ट्र सुरक्षा बलाचे 15 जवान, 3 पोलीस कर्मचारी, 8 सहाय्यक अतिक्रमण निरीक्षण, 5 ट्रक, 1 JCB आणि गॅस कटर यांचा वापर करण्यात आलाय. तर उपायुक्त संदीप खलाटे व सहाय्यक आयुक्त भास्कर महाडिक यांच्या आदेशाने ही मोहीम राबवण्यात आली आहे. या बातमीसह घेऊया एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत राहा न्यूज अनकट.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. पाहूयात उर्वरित बातम्यांचा आढावा. वादग्रस्त माजी IAS अधिकारी पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर यांच्या विरुद्ध पुणे शहर पोलिसांनी चतुर्शृंगी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवलाय. तपासात सहकार्य न करून अडथळा आणल्याबद्दल हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर मुंबई आणि पुणे पोलिसांच्या संयुक्त कारवाईत त्यांच्या निवासस्थानी अटक करण्यासाठी पोलीस दाखल झाले होते. तर कालपासून मुंबई पोलीस तपास करत असून पुराव्यांवरून आरोपींना निष्पन्न करण्याचं काम सुरू आहे, असं एका अधिकाऱ्यांनी सांगितलंय.
मुंबईची टीम आहे. आम्ही कालपासून इथे आरोपीचा शोध घेत आहोत. आरोपीचे नाव निष्पन्न करण्याचं जे पुरावे मिळाले त्यावरून आरोपी निष्पन्न करायचं काम चालू आहे, तपास चालू आहे. कालसुद्धा पोलीस आले तेव्हा तपासात सहकार्य झालं नाही आणि तपासात अडथळा आणल्यामुळे चतुर्शृंगी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल.
राज्यात 2 दिवसात झालेल्या मुसळधार पावसामुळे 29 जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं असून एकूण 41,57,000 एकर पिकांचं नुकसान झाल्याची माहिती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली आहे. ते इंदापूरमधील पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करताना माध्यमांशी बोलत होते. तर भरणे यांनी शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी शासन सज्ज असल्याचं सांगितलंय आणि नुकसान भरपाईची प्रक्रिया तात्काळ सुरू करण्याचे निर्देश दिलेत.
मध्ये आजचा जो पाऊस पडतोय संपूर्ण राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पडतोय. त्यामध्ये जिथं जिथं आणि महाराष्ट्राचा जर विचार करायचा झाला तर साधारणतः 29 जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान हे संपूर्ण राज्यामध्ये झालेलं आहे. साधारणतः 41,57,000 एकर क्षेत्राचं पिकाचं नुकसान हे संपूर्ण राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे आणि जिथं जिथं नुकसान झालेलं आहे आणि पावसामुळे मनुष्यहानी असू द्या किंवा घराची पडझड असू द्या किंवा आमचे पशुधन असेल त्याचं आमचे जनावरे काय वाहून गेले त्या सगळ्यांचे पंचनामे करण्याचे आदेश या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि या सर्वांनी दिलेले. त्यामुळे निश्चित प्रकारे मी आपल्या माध्यमातून संपूर्ण राज्यातील सर्वांना एक सूचित करतो की ज्यांचं ज्यांचं नुकसान झाले त्या सर्वांचं पंचनामा करण्याचे सूचना ह्या दिलेल्या आहेत आणि निश्चित प्रकारे हे पंचनाम्याचं कामकाज लवकरच पूर्ण होईल आणि पंचनामे झाल्यानंतर निश्चित प्रकारे प्रत्येकाला योग्य प्रमाणामध्ये भरपाई ही शासनाच्या वतीने दिली जाईल.
या बातमीचा मॉर्निंग बुलेटिन मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा न्यूज अनकट.